इकडे फडणवीस तर काय आरक्षण जाहीर करतोय आणि गाजर दाखवतोय मराठ्याला आणि पुन्हा तिकडून सदावर्त्या लावून देऊन कॅन्सल करतोय. हे कूटनीती, बामणाची नीती वापरायला लागला का?
फडणवीस मिळणार आमच्यावर जे अन्याय केला आहे त्याचा बदला आम्ही घेणार, आमचं ठरलेलं आहे. आमच्या माया बहिणीचं रक्त सांडलं तेव्हा ह्यांनी कुठे गेली होती? आमची लेकरं बाळं मेली काट्या खाऊन, तेव्हा कुठे गेली होती? आता ह्यांना यायचं काय संबंध आमच्या गावात?
राजकीय रणधुमाळी नेमकं जनसामान्याच्या मनात चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी टाकळी, लातूर जिल्ह्यातील टाकळी या गावी आपण आलेलो आहोत. तर येथील नागरिकांचे म्हणणे मत काय आहे व येथील विकास कसा रखडलेला आहे ते जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तरी आपल्यासोबत नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगाल मामा, आपल्या गावचा विकास किती पत झालेला आहे या 5 वर्षामध्ये व आता काय आहे?
आमचं एकच म्हणणं आहे, एक मराठा लाख मराठा हे काय ते ह्या सरकारला आम्ही ह्या वेळेस दाखवून देऊ आणि जी जरांगे पाटील सांगतील त्याप्रमाणे आम्ही करू आणि फडणवीसला काय असतं ते ह्या इलेक्शनमध्ये दाखवून देऊ.
वयोवृद्ध नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की नेमकं काय काय प्रकार आहे. आणि मामा, काय सांगाल की या 5 वर्षामध्ये जो बीजेपी सरकारचं राज्य होतं, या 5 वर्षामध्ये आपल्या गावाचा किती विकास झाला?
काय झालं नाही.
तर आपलं म्हणणं काय या राजकारणावर?
आमचं म्हणणे असं आहे की आम्हाला जी आरक्षण देईल त्यालाच मतदान मिळेल आणि त्याच्याशीच मतदान मिळेल बी. आणि मराठ्याचा जी विचार करणार नाही कोणताच पक्ष आहे, त्यांच्यावर मतदान पडणार नाही किंवा त्यांना आम्ही आमच्या दारात पण येऊ देणार नाही.
तर मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन सुरू होतं शांततेच्या मार्गानं, ते दाबण्याचा प्रकार कसं केलेला आहे सर?
फडणवीसने केला दाबण्याचा प्रकार, समजा त्याला कारणीभूत फडणवीसच आहे.
तर आपल्या गावामध्ये याचे कशी आहे परिणाम, म्हणजे काही दामदडप केलेला आहे का आपल्या गावात?
दाळदडप काय नाही, आमच्या गावात टोटल जी नागरिक आहेत, ह्या टोटल नागरिकाचा अख्खं गाव म्हणतं की बाबा ही फडणवीस कारणीभूत आहे, मराठ्याला आरक्षण मिळू दिलं नाही, फक्त फडणवीस मिळू दिले नाही आणि फडणवीसच कारणीभूत आहे असं अख्ख्या गावाचं म्हणणे.
तर आपला निर्णय काय असेल या होणाऱ्या इलेक्शन?
होणार इलेक्शन जी आमच्याकडे ध्यान देईल त्याला मतदान केले जाईल. की कुण्याही पक्षाचं असेल, आम्हाला पक्षाची काही घेणं देणं नाही. आम्हाला घेणं देणं फक्त कशाची आहे? आमच्या आरक्षणाशी. आरक्षण आम्हाला मिळालं, मतदान आम्ही त्याला मिळेल. मराठीकडे ज्यांना ध्यान देईल त्याच्याशी आरक्षण मिळून जाईल.
तर ठीक आहे. तर मामा, काय सांगाल, आपल्या गावामध्ये सुशिक्षित बेरोजगार मराठा समाजाचे किती आहेत?
भरपूर. सामुदायिक तर बोला, सामुदायिक तर बोला.
90% बेरोजगार आहे.
सामुदायिक तर बोला.
तर आपण आणखीन वयोवृद्ध नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगाल की आपल्या गावामध्ये मराठा समाजाची जे युवक आहेत, सुशिक्षित युवक आहेत, हा, तर किती बेरोजगार आहेत?
90% युवक आहे. 90% बेरोजगार आहे. 10% असले म्हणजे काय झालं?
तर ते तरुण आज काय करतात आपल्या?
आज काय करते? निवांत चौकात बसते, चौकात. शेती करते, म्हशी राखते, काय करते? शासनानं कुठलीच दिशाभूल केली, कुठलीच नोकरी दिली नाही, काय केली नाही.
फक्त गाजर दाखवले मराठा समाजाला.
तर या इलेक्शनमध्ये आपण काय काय निर्णय घेणार?
जे जरांगे पाटील सांगतील त्याला मतदान करू. इकडे फडणवीस तर काय आरक्षण जाहीर करतोय आणि गाजर दाखवतोय मराठ्याला आणि पुन्हा तिकडून सदावर्त्या लावून देऊन कॅन्सल करतोय. हे कूटनीती, बामणाची नीती वापरायला लागला का आमच्या संग? त्या अर्थानं बामणाची नीती, चाणक्य नीती आमच्या संग, मराठा समाजासंग वापरली. ह्याला दाखवून देऊ आम्ही आता मतदानात.
तर मामा, काय सांगाल, आता सध्याचं राजकारण वेगळ्या दिशेला जात आहे, तर आपल्या मराठा समाज कशा भूमिकेने पाहत आहे या इलेक्शन?
मराठा समाजाचं असंच म्हणणं आहे की मराठा समाजाला ज्यांनी बी अन्याय दिला नाही, आम्ही त्यांच्याकडे बघू शकणार नाही. न्याय दिला नाही त्यांच्याकडे आम्ही बघू शकणार नाही. आमचं जी म्हणणं आहे ते आम्ही करणार. फडणवीसनं, छगन भुजबळनं आमच्यावर जी अन्याय केला आहे त्याचा बदला आम्ही घेणार, आमचं ठरलेलं आहे. आमच्या माया बहिणीचं रक्त सांडलं तेव्हा ह्यांनी कुठे गेली होती? आमची लेकरं बाळं मेली काट्या खाऊन, तेव्हा कुठे गेली होती? आता ह्यांना यायचं काय संबंध आमच्या गावात यायचं नाही.
SIT लावली.
आमच्या गावात यायचं नाही, आमचं म्हणणं आहे. जरांगे पाटील जे सांगतील ते आम्ही करणार. नाही जरांगे पाटील सांगितलं तर आम्ही आमच्या घरी झोपू, पण कोणाला मतदान करणार, आमचं ठरलंय.